नमस्कार, आपण पाहत आहात Udyacha Maharashtra. आजची मुख्य बातमी. अंबड नगर परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजपा रासपा महायुतीच्या प्रचार कार्यालयाचे भव्य उद्घाटन आणि विजयी संकल्प सभा अत्यंत उत्साहात पार पडली. अंबड येथे आज सकाळी झालेल्या या सोहळ्यासाठी कार्यकर्त्यांची मोठी उपस्थिती पाहायला मिळाली. कार्यक्रमाचे उद्घाटन माजी केंद्रीय रेल्वे मंत्री रावसाहेब दानवे पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. अंबड नगर परिषद निवडणूक दोन हजार पंचवीस लक्षात घेऊन आयोजित या संकल्प सभेत भाजपा आणि रासपा महायुतीचे सर्व प्रमुख नेते उपस्थित होते. यावेळी बोलताना आमदार बबनराव लोणीकर यांनी सांगितले की, गेल्या अकरा वर्षात केंद्र आणि राज्यातील भाजपा प्रणित महायुती सरकारने महाराष्ट्रात शेकडो कल्याणकारी योजना राबवल्या. महिलांपासून शेतकऱ्यांपर्यंत आणि युवकांपासून ज्येष्ठ नागरिकांपर्यंत सर्व घटकांना मोठा लाभ झाला. लोणीकर यांनी विशेष उल्लेख केला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या लोकप्रिय योजनेचा, ज्या अंतर्गत एकवीस ते साठ वयोगटातील दोन दशांश तीन कोटी महिलांच्या खात्यात दरमहा पंधराशे रुपये जमा होत असून आतापर्यंत शेहेचाळीस हजार कोटी रुपये खर्च झाले. माजी केंद्रीय मंत्री रावसाहेब दानवे यांनी आपल्या भाषणात विविध कृषी आणि सामाजिक योजनांचा आढावा घेतला. त्यांनी सांगितले, प्रधानमंत्री किसान सन्मान निधी, नमो शेतकरी महासन्मान निधी, कर्जमाफी योजना, सौर कृषी पंप योजना, मुख्यमंत्री दूध विकास योजना, महिलांसाठी राज्य परिवहन बसमध्ये पन्नास टक्के सवलत, मुलींसाठी भाग्यश्री योजना, युवकांसाठी महिन्याला दहा हजार रुपयांचे स्टायपेंड, ज्येष्ठांसाठी तीर्थदर्शन योजना यासारख्या योजनांमुळे राज्याचा सर्वांगीण विकास सर्वाधिक भाजपा सरकारच्या काळात झाल्याचा दावा त्यांनी केला. भाजपा ग्रामीण जिल्हा जालना अध्यक्ष आणि आमदार नारायण कुचे म्हणाले, आमचे सरकार सबका साथ, सबका विकास आणि सबका विश्वास या तत्वावर काम करत आहे. दुर्बल घटक, महिला, शेतकरी आणि युवकांना सक्षम करणे हेच आमचे ध्येय आहे. दरम्यान माजी आमदार विलासबापू खरात यांनी नागरिकांना आवाहन केले की अंबडच्या सर्वांगीण विकासासाठी भाजपा रासपा महायुतीच्या सर्व उमेदवारांना विजयी करा. या कार्यक्रमात नगराध्यक्ष पदासाठी महायुतीच्या अधिकृत उमेदवार सौ देवयानी कुलकर्णी यासह सर्व प्रभागातील उमेदवारांच्या विजयाचा संकल्प व्यक्त करण्यात आला.
अंबड शहरातील हजारो महिला मतदारांची उपस्थिती विशेष लक्षवेधी ठरली. कार्यकर्ता ते नेते सर्वांच्या उत्साहात घोषणांनी वातावरण दणाणून गेले. पक्ष कार्यकर्त्यांच्या मते या भव्य सोहळ्यानंतर अंबडमधील महायुतीच्या प्रचाराला आता आणखी गती मिळणार आहे. हे होते आजचे विशेष रिपोर्ट आणि आपण पाहत होता उद्याचा महाराष्ट्र.